अकोल्यातील 34 वर्षांच्या एका तरुणानं लग्न होत नसल्यामुळं थेट शरद पवारांनाच पत्र लिहिलंय. माझं लग्न होत नाहीये, कृपया मला पत्नी मिळवून द्या, मी तुमचे उपकार विसरणार नाही, असं त्यानं या पत्रात म्हटलंय. अकोल्यात शरद पवारांनी Shetkari Samvad कार्यक्रमात उपस्थिती लावली होती आणि यावेळी लग्नाळू तरुणानं शरद पवारांना निवेदन दिलं. या पत्रात स्वतःचा पत्ता आणि मोबाईल नंबर दिला आहे.
ग्रामीण भागातील मुलांचे लग्न जुळत नाही. त्यांनी आपल्या स्वतःबद्दल लिहिलं की माझं लग्न जुळत नाही, मला मुलगी मिळत नाही, तरी मला कृपा करून तुम्ही प्रयत्न करून मुलगी मिळवून द्या, कोणत्याही समाजाची असली तरी चालेल. त्यांनी सुद्धा हे सांगितलं की हा सामाजिक प्रश्न आहे आणि तिथे आम्ही काही मंडळी होतो, आमच्या पक्षाची प्रमुख मंडळी होती तिथे त्या ठिकाणी. तिथे तीच चर्चा झाली की हा ग्रामीण भागातील अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर असा विषय आहे.
तर पत्रात नेमकं काय लिहिलंय पाहूयात. माझं वय सध्या 34 वर्ष पूर्ण झालं आहे. दिवसेंदिवस माझं वय वाढत असल्यामुळं भविष्यात माझं लग्न होणार नाही, मी एकटाच राहीन. तरी माझ्या जीवनाचा विचार करून मला नवीन साथीदार पत्नी आपल्या मार्फत मिळवून द्यावी. मला कोणत्याही समाजाची मुलगी मिळाल्यास मी लग्न करण्यास तयार आहे. मी मुलीच्या माहेरी सुद्धा जाण्यास तयार आहे. मी मुलीच्या घरी जाऊन चांगलं काम करण्याची हमी देतो. मला जीवनदान द्यावं, तुमचे उपकार मी विसरणार नाही.
ज्या तरुणानं शरद पवारांना लग्नाच्या मदतीसाठी पत्र लिहिलं होतं तो तरुण आपल्या समोर आलेला आहे. मंगेश असं या तरुणाचं नाव आहे. नेमकं काय ते पत्र होतं आणि काय मागणी होती पत्रातून?
सर, पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की मी माझं आपल्या आपल्या परिवारामार्फत लग्न लावून द्यावे. माझं वय 34 वर्षाच्या वर गेलेलं आहे. माझं लग्न माझ्या समाजात वगैरे होत नाही आहे. म्हणून मला असं वाटलं की पवार साहेबाला जर आपण हे पत्र लिहिलं तर आपलं लग्न तरी होणार, म्हणून मी पवार साहेबाला ते पत्र लिहिलं. पत्रामध्ये मी असं लिहिलेलं आहे की माझं जर पवार साहेब म्हणजे कुठल्या पण समाजातल्या मुलीसोबत माझं लग्न लावून दिलं तर मी करायला तयार आहे.
नेमकं राज्यात अनेक नेते आहेत, पवार साहेबांनाच पत्र लिहावं असं का सुचतं तुम्हाला?
पवार साहेब जर कुठली विषय गेला तर त्याच्यावर कुठला ना कुठला तोडगा निघतो, म्हणूनच मी पवार साहेबाजवळच गेलो.
नेमकं तुमच्या घरी कोण कोण आहे आणि काय शिक्षण झालेलं आहे?
माझ्या घरी माझी आई आहे, माझी बहीण आहे, माझे 2 भाऊ आहेत. माझं शिक्षण BA समाजशास्त्र झालेलं आहे.
चांगलं शिक्षण झालेलं आहे.
हो, चालू आहे.
रोजगार तुम्ही रोजगारावर आहे आणि तुम्हाला किती मुली शोधल्या आणि काय अडचणी येतात नेमकं?
मी 3-4 मुली बघितलेल्या आहे सर, पण सर्वांनी मला कळवतो कळवतो म्हटलं आहे. ह्या गोष्टीला आता 2 ते 3 वर्ष झाले. माझं लग्न होत नाही आहे, म्हणून मी पवार साहेबांना विनंती केली माझं लग्न लावून द्या म्हणून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.